महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कापूस बियाणे कधी उपलब्ध होणार आहे व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कापूस बियाण्याची प्राईज काय राहणार आहे व शेतकऱ्यांनी कापूस बियाण्याची लागवड कधी करावी याविषयी आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता पुढं पावसाळी हंगाम चालू होत आहे आणि पावसाळी हंगामामध्ये महाराष्ट्रासाठी व महाराष्ट्रामधील मराठवाड्यासाठी मुख्य पीक म्हणजे कापूस पीक. मित्रांनो, हे कापूस पिकाचे बियाणे आपल्याला कधी उपलब्ध होणार त्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस बियाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 16 मे पासून विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. आपण आपल्याला पाहिजे ती व्हरायटी आपण 16 मे पासून पुढं आपण घेऊ शकतो. मित्रांनो, याची मिनिमम प्राईज BT 1ची प्राईज 635 रुपये व BT 2ची प्राईज 864 रुपये अशी महाराष्ट्र सरकारनं ठरवलेली आहे. आणि मित्रांनो, आपण कापूस पिकाची लागवड कधी करावी तर मित्रांनो, आपण पाण्यावर कापूस जर लावित असेल तर आपण 1 जूनच्या नंतरही कापूस पिकाची लागवड करावी. कारण का मित्रांनो, यंदा बोंड अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्तीत जास्त पाहायला भेटलेला आहे आणि परिणामी आपल्याला उत्पादन फार कमी भेटलेलं आहे. याच्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांसाठी सल्ला दिलेला आहे की आपण 1 जून याच्यानंतरही कापूस पिकाची लागवड करावी. तर मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला अवश्य क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर पडेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आमचा व्हिडिओ कुठून बघत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.